नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Advocate Ayaz Beg, advocate Asif Shaikh, advocate Latif Shaikh यांचा जिल्हा न्यायालयात सत्कार. वक्फ बोर्ड लिगल पॅनलवर अहमदनगरच्या ॲडव्होकेट्सची नियुक्ती. जिल्हा न्यायालयात सत्कार समारंभ संपन्न. अहमदनगर येथील संभाजीनगर वक्फ बोर्डाच्या लिगल पॅनलवर अहमदनगर येथील तीन ॲडव्होकेट्स ॲडव्होकेट आसिफ अय्यूब शेख, ॲडव्होकेट अयाज रफिक बेग आणि ॲडव्होकेट आसिफ लतीफ शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या या गौरवप्राप्त निवडीबद्दल जिल्हा न्यायालयात अहमदनगर बार असोसिएशन अहिल्यानगर शाखेतर्फे गुरुवारी, दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार समारंभात बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश कातोरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी अडसूळ लॉ कॉलेजचे प्राध्यापक ॲडव्होकेट रियाज बेग, ॲडव्होकेट रफिक बेग, ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार यांच्यासह अनेक मान्यवर व कायदेविषयक क्षेत्रातील व्यक्तीची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सत्कारमूर्तींच्या कार्याची प्रशंसा करताना त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. वक्फ बोर्डच्या लीगल पॅनलवर अहमदनगरच्या तीन वकिलांची निवड होणे ही जिल्ह्यातील कायदा क्षेत्रासाठी गौरवाची बाब असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याने स्थापित केलेल्या वक्फ बोर्ड छत्रपती संभाजीनगर या संस्थेमध्ये आमच्या वकील संघाचे अनुक्रमे तीन सदस्य वक्फ बोर्डाचे कायदेशीर सल्लागार म्हणून जी काही नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल आमच्या बारच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला होता. आमच्या बारचे अत्यंत हुशार विद्वान असे वकील अय्याज रफिक बेग, आसिफ शेख आणि तिसरे वकील आसिफ शेख या तिघांनी वकिली क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वाने नावलौकिक कमवलेला होता. आज त्यांची वक्फ बोर्डावर जी काही नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे आमच्या वकील संघाला मोठा आनंद झालेला आहे. त्यांच्या हातून वक्फ बोर्डाची, समाजाची, देवस्थानची सेवा घडेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि त्यांच्या भावी कार्याला बारच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मुस्लिम समाजातील धार्मिक स्थळाचे संरक्षण तसंच मुस्लिम समाजाच्या ज्या धार्मिक संस्था आहे त्यांच्या मिळकतीचे संरक्षणाकरिता महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने जे वक्फ मंडळ स्थापन केलेलं आहे, त्या वक्फ मंडळाच्या पॅनल ॲडव्होकेट्स म्हणून अहमदनगर जिल्हा न्यायालयात वकिली व्यवसाय करणारे अय्याज बेग, अय्याज रफिक बेग, त्याच्यानंतर आसिफ लतीफ शेख आणि आसिफ शेख या तीन ज्युनियर वकिलांची आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे वक्फ बोर्डाचे पॅनल ॲडव्होकेट म्हणून नियुक्ती झालेली. मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी काळासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून समाजाची तसंच वक्फ बोर्डाची आणि धार्मिक स्थळांचे रक्षण व्हावं अशी इच्छा व्यक्त करून दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी अहमदनगर बार असोसिएशनतर्फे आम्ही तिघा वकिलांचा पॅनल ॲडव्होकेट्स म्हणून सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी सगळे बार असोसिएशनचा, सगळे वकील मंडळाचा धन्यवाद करतो.